बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट तथा सर्व लातूरच्या वतीनं अखिल भारतीय आठवी बौद्ध धम्म परिषद दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी आयोजित केलेली आहे. महाविहार धम्म संस्कार केंद्र, सातकर्णी नगर, बार्शी रोड, रामेगाव, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी एक दिवसीय आठवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आयोजित केली गेली आहे. या परिषदेला उद्घाटक म्हणून अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष पूज्य भिक्खू करुणानंद महाथेरो हे उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राचे अखिल भारतीय भिक्खू संघाचे अध्यक्ष धम्मसेवक महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली धम्म परिषद संपन्न होत आहे. या परिषदेला विशेष मार्गदर्शन पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो हे करीत आहेत. या परिषदेला देश विदेशातील विद्वान पूज्य भिक्खू संघ उपस्थित राहून मार्गदर्शन, धम्मदेशना देणार आहेत. सकाळच्या सत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क अशी धम्म मिरवणूक निघणार आहे. पूज्य भिक्खू संघ, बुद्धमूर्ती आणि उपासक उपासिकांची भव्य रॅलीचं आयोजन सकाळी ठीक 8 वाजता करण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुपारी 12 वाजता महाविहार येथे उद्घाटन होणार आहे. यावेळी श्रीलंकेचे भिक्खू शिवली महाथेरो आणि अतुरलीय माजी खासदार अतुरलीय रतन महाथेरो हे देखील उपस्थित राहणार आहेत. यासोबतच या धम्म परिषदेसाठी विशेष आकर्षण आणि उपस्थिती म्हणून प्रख्यात सिने अभिनेते आणि ज्यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला ते म्हणजे गगन मलिक हे देखील उपस्थित राहणार आहेत. या परिषदेला पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित महाथेरो, पूज्य भिक्खू करुणानंद महाथेरो, पूज्य भिक्खू यश काश्यपायन महाथेरो, पूज्य भिक्खू प्राध्यापक डॉक्टर खेमदमो महाथेरो, पूज्य भिक्खू पय्याबोधी महाथेरो, पूज्य भिक्खू महाविरोजी थेरो, सर्वच भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित राहून धम्मदेशना देणार आहेत. सायंकाळी धम्म परिषदेनंतर महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक विकास राजा नागपूर यांचा भीमबुद्ध गीतांचा कार्यक्रम होणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी या परिषदेला तनमन धनाने सहकार्य करून आपल्या कुटुंबासहित एक दिवसीय संपन्न होणाऱ्या धम्म परिषदेमध्ये दिवसभरासाठी आपण उपस्थित राहावं आणि धम्म परिषदेचा लाभ घ्यावा.